इंदापूर. हा दोन्ही नॅशनल चॅम्पियन पैलवान आहेत, महाराष्ट्राचे पदक विजेते असणारे पैलवान आहेत. आणि पलीकडे पहाडी असणारा मल्ल राघू ठोंबरे पैलवान उपस्थित झालेला आहे. टाळ्या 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 टाळ्या. अहो म्हणून कुस्ती त्याची घेतली. कोण पोरं कसे खेळतात आणि काय करतात हे सांगायची गरज नाही. घोट्यामध्ये पट काढलेला होता शुभम दुधाळनं, परंतु तिथंच गड्याने अज्जात किराण घेतला. आणि जे कबड्डीमध्ये जसे फिल्डिंग लावली जाते आणि चार चौघातनं गडी किराण मारतो, तसं कसं सुंदर अशा पद्धतीचं त्यांनी मिनिट वर्ष का त्यांचीच गदा आहे. हा हो, वा रे वा, सुंदर कुस्ती चालू आहे. कचरे पैलवान आणि शुभम दुधाळ पैलवान. अनिल कचरे त्याच्या वजन गटामध्ये तो महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे. परवा वारुगडचं मैदान झालं, भल्या मोठ्या नव्वद ब्याण्णव किलोला ज्यांनी महाराष्ट्राला नंबर काढला त्या पोराबरोबर त्याची कुस्ती होती. दोन हात त्याच्याशी त्यांनी केलं त्या कचरे पैलवांना. हो, पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न दुधाचा, भिंगरीसारखं आणि भवऱ्यासारखं तिथल्या तिथं फिरलं बघा ते. हो, चॅम्पियन आहे. वा रे वा, पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न दुधाचा. आटपाडीचं पोरग प्रत्येक मैदान गाजवतं, एकही मैदान ते असं सुन सोडत नाही. असं ते दुधा पोरग आटपाडीचं गतिमानी आणि कीर्तिमानी कुस्ती करणारं पोरग या चालू सीझनला धूमधडाका त्यांनी लावलेला आहे. परंतु चांगल्या पोराशी आज तुझी गाठ आहे. गाठ पडली ठका ठका. हो, कोण कोणाला ठकवतोय ते बघू. पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी उप महाराष्ट्र केसरी या गदेचे मानकरी असणाऱ्या पैलवानांच्या कुस्त्या पुढच्या वर्षी याच मैदानात होणार आहे. जरा टाळ्या वाजून आपण स्वागत करूया या निर्णयाचं. आणि शांततेमध्ये मैदान चाललेलं आहे. वादळापूर्वीची असणारी शांतता, या असणाऱ्या काळ भैरवाचा आशीर्वाद आहे, बजरंगबलीचा आशीर्वाद आहे, आणि म्हणून हे मैदान होत आहे. परमेश्वराचा असणारा आशीर्वाद, ग्रामस्थांची असणारी साथ आणि सहकार्य यातून साकार होणारं मैदान आहे.
ए वड वड. वड दाबून.
म्हणून थोडासा परमेश्वराचा जय जयकार करूया.
हा.
जरा सगळ्यांनी थोडस हात वरती करता का हो? जरा हात वरती करा. बजरंग बलीचा जयघोष करूया. हात वरती करा. ज्याला हात आहेत त्यांनी हात वरती करा. बोल बजरंग बली की
जय.
बोलो बजरंग बली की हो.
जय.
अवघी दुमदुमले असो नगरी. असो या शब्दाचा फार मोठा अर्थ आहे. आस म्हणजे क्षितिज आणि आसो याचा अर्थ त्याच्यावरती उगवणारा सूर्य.
अंच.
म्हणजे पूर्वेला ज्या गावामध्ये सूर्य उगवतो त्याला आसो असं म्हटलं.
टाक. झाले.